प्रकारे फ्राय करून झालेले आहे. तर आपण याला ना आता काढून घेणार आहे. अशा प्रकारे आहेत ना मी सगळे काढून घेणार आहे. जरा हे बघा. आता नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आहे ना बटाटा फ्रायची रेसिपी बनवणार आहे, साधी आणि सोपी. तर ती रेसिपी आहे ना मी तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. पटकन पण होते ती रेसिपी आणि खायला पण छान लागते. चला तर मग बघूया ती रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. बटाटा फ्राय करण्यासाठी आहे ना लागणारं साहित्य हे आहे ना, पहिले बटाटे आहेत ना अशा प्रकारे आहेत ना त्याची कापं करून घेतलेली आहेत, ती साल नाही काढलेली आहे. अशा प्रकारे आहे ना एवढ्या जाडीचे आहेत ना मी त्याची कापं बनवून घेतलेली आहेत. आणि त्यासाठी लागणारे मसाले बघूया. हे आहे ना लाल तिखट घेतलेलं आहे, गरम मसाला पावडर, हळद, चिकन मसाला, आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ. आणि ना त्याला फ्राय करण्यासाठी आहे ना मी रवा लावून घेणार आहे. आणि हे आपलं तळण्यासाठी तेल. तर आता मी आहे ना पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये ना मी तेल टाकणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना तेल टाकणार आहे. तेल हे चांगलं तापेल तोपर्यंत. हे मी आहे ना पाण्यात ठेवलेले आहेत ना कापं, ते असे आता रुमालावर ठेवते, म्हणजे त्याच्यातलं पाणी ना निघून जाईल. हे बघा, असे रुमालाने ना मी पुसून घेणार आहे. एकदम पातळ पण नाही करायची. हे बघा, हे अशी एवढ्या जाडीची पाहिजे. हे बघा, एवढे जाडसर ठेवायचे. हे आता मी आहे ना त्याला ड्राय करून घेते. ह्याच्यामधलं आहे ना पाणी सगळं काढून टाकणार आहे, म्हणजे सुकं करून घेणार आहे. ह्या रुमालाने आहे ना मी सुकं करून घेणार आहे. आता आपले आहेत ना बटाटे ड्राय झालेले आहेत. आता हे सगळे मसाले आहेत ना हे सगळे आहेत ना एकजीव करून घेणार आहे, म्हणजे सगळे एकत्र करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि आहे ना बटाट्यांना आहे ना लावायचं आहे. हा मसाला आहे ना थोडा थोडा करून लावायचा. असे आहेत ना मी सगळ्यांना लावून घेणार आहे. सगळ्यांना लावून घेणार आहे मी एक एक करून. हे बघा, सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, लावून घ्यायचं.
हे बघा मी हे ना आता हे असं ना एक एक करून आहे ना तर सगळ्या बटाट्यांना आहे ना मी हा मसाला आहे ना लावून घेणार आहे. दोन्ही साईडने पण चांगल्या प्रकारे लावून घ्यायचा. तसंच आहे ना मी सगळ्या बटाट्यांना ना लावून घेते. ह्या सगळ्या आता आहे ना सगळ्या बटाट्यांना म्हणजे कापांना, बटाट्याच्या कापांना आहे ना हा सगळा मसाला आहे ना मी लावून घेतलेला आहे. हे बघा हे आता अशा प्रकारे हे दिसत आहेत. तर आता त्याला आहे ना ह्या बटाट्यांना आहे ना हे रवा लावून घेणार आहे आणि फ्राय करून घेणार आहेत बटाटे. हे आहे ना बटाटे रवा लावून घेणार आहे. आणि जसे आपण फिश फ्राय करतो ना त्याच प्रकारे करायचं. आणि हे बघा पॅनवर मी टाकलं आहे. तसंच आपण आहे ना सगळे आहेत ना हे बटाटे आहेत ना रव्यामध्ये ते आता ह्याच्यामध्ये फ्राय करू. तसेच आहेत ना ही मी सगळे आहेत ना बटाटे फ्राय करून घेणार आहे. त्याला रव्याचं कोटिंग करणार आहे आणि फ्राय करून घेणार आहे. सगळे आहेत ना मी बटाट्याचे कापं फ्राय करायला तव्यामध्ये टाकलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे आहे ना त्याला रवा लावून फ्राय करायची, फ्राय करून घ्यायची. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये ना तेल कमी वाटलं ना तर साईडने आहे ना थोडं थोडं तेल टाकायचं. हे बघा साईडने थोडं थोडं तेल टाकत राहायचं. गॅस एकदम कमी पण नाही आणि फास्ट पण नाही, मीडियम ह्याच्यावरच फ्राय करून घ्यायची. जर जास्त फास्ट केला गॅस तर ते करपण्याची शक्यता आहे, त्यामुळे आहे ना गॅस मीडियमच ठेवायचा. खायला पण छान लागतं हे. नक्की तुम्ही अशाच प्रकारे ट्राय करून बघा बटाट्याची कापं. हे बघा आता मी आहे ना दुसऱ्या बाजूने आहे ना पालथे करून घेते. दुसऱ्या बाजूने मी आता शेकून घेणार आहे. दोन्ही साईडने पण आहे ना आपण चांगली शेकून घ्यायची. हे बघा दुसऱ्या बाजूने पण शेकले ना की हे आपले आहेत ना बटाट्याचे काप खाण्यासाठी तयार आहे. हे आता आपले आहेत ना बटाट्याचे काप आहेत ना चांगल्या प्रकारे आहेत ना फ्राय करून झालेले आहेत. तर आपण याला ना आता काढून घेणार आहे. हे बघा, त्याला काढून घ्यायची डिशमध्ये. ह्याला आहे ना आता मी प्लेटमध्ये आहे ना काढून घेणार आहे. अशा प्रकारे आहेत ना मी सगळे काढून घेणार आहे. अशा प्रकारे आहेत ना आपले ही बटाटे फ्राय आहेत ना, बटाट्याचे काप आहेत ना तयार झालेले आहेत, हे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यावर आहे ना कोथिंबीर टाकूया जरा. हे बघा, हे आता आपण आहे ना डाळ भात आणि ही बटाट्याची कापं छान कॉम्बिनेशन आहे, खायला तयार आहे ते बटाट्याचे कापं. असेच तुम्ही पण घरी करून बघा, नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडते. ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला सांगा कमेंट करून, आणि तुम्ही पण घरी नक्की करून बघा.